चला तर मंडळी, आज करूयात तोंडात टाकताच विरघळणारे मऊ लुसलुशीत gulacheanarase. एक कप वाडा कोलम तांदूळ दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आता चार दिवस भिजवून घेऊयात. प्रत्येक दिवशी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. चौथ्या दिवशी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून पूर्णपणे नितळल्यानंतर फॅनखाली सुकवून घ्यावा. तांदूळ कोरडा झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यावा. वेलची, जायफळ पूड, अर्धा कप सुरीने चिरून घेतलेला गूळ घालून व्यवस्थित पीठ मळून आता आपण तीन दिवस हे पीठ छान आंबवून घेऊयात. तीन दिवसानंतर आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळताना गरज लागली तरच त्यामध्ये दूध किंवा थोडंसं केळ घालावं. पोह्याच्या चमच्याने मी अडीच चमचे दूध घातलेले आहे. दुधाचं प्रमाण पीठ कितपत घट्ट आहे ना त्यानुसार कमी जास्त होऊ शकतं. अनारसे मध्यमच आचेवरती तळून घ्यावीत तर मऊ लुसलुशीत अनारसे तयार.